नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, आढावा विविध घटनांचा. मंडळी, आजचा व्हिडिओचा विषय आज मी माझ्या फेसबुकवर घोषित केलेला आहे. आज आपण बोलणार आहोत पुरोगाम्यांच्या बनवाबनवीविषयी. होय मंडळी, पुरोगामी बनवाबनवी करतात, हिंदूंना फसवतात, हिंदू फसतात आणि पुरोगामांचा अजेंडा पुढे घेऊन जातात. याचं क्लासिक एक्झाम्पल काय आहे तर फातिमा शेख. फातिमा शेख या सावित्रीबाई फुले यांच्या चरित्रात कुठेही नव्हत्या. अतिशय हुशारीनी, अतिशय चतुराईनी फातिमा शेख ह्या सावित्रीबाई फुले यांच्या चरित्रात आणल्या गेल्या, त्यांना तिथे स्थापित केलं गेलं, त्यांना अवघ्या महाराष्ट्रात भिनवलं गेलं आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या बरोबरीने फातिमा शेख यांचं नाव घेतलं जाऊ लागलं. हीच तर पुरोगामी बनवाबनवी आहे. पण मंडळी, बनवाबनवी कधीतरी उघड होते. मुळातच ही बनवाबनवी जेव्हा सुरू झाली तिथपासूनच उघडी पडली होती. काही जागरूक अभ्यासू हिंदूंनी, म्हणजे सामान्य हिंदूंनी याकडे लक्ष वेधलं होतं आणि असं काही नाही असं लक्षात आणून दिलं होतं. पण हिंदूंचं कोण ऐकणार? हिंदूंना विचारातलं काय कळतं? हिंदूंना बुद्धी कुठे आहे? असे प्रश्न उभे केले जातात. हिंदू वाचत नाहीत, हिंदू संशोधन करत नाहीत. वाचण्याचा ठेका, संशोधनाचा ठेका, अजेंडा मांडण्याचा ठेका हा जणू काही केवळ पुरोगाम्यांकडेच, म्हणजेच डाव्यांकडे, लिबरलांकडे, न्यू लेफ्टकडे आणि आता वोकिझमकडे आहे अशीच विभागणी झालेली आहे. याला हिंदूही तितकेच जबाबदार आहेत. हिंदू म्हणजे जे स्वतःला बुद्धिवंत, विचारवंत असे हिंदू म्हणवतात ते अशा प्रकारच्या बनवेगिरीची पोलखोल करत नाहीत, त्याच्यावर ते प्रहार करत नाहीत, ते उद्ध्वस्त करत नाहीत. कारण असा प्रहार करणं, अशी उद्ध्वस्त करणं किंवा त्याची पोलखोल करणं याच्याकरता मुळातच अभ्यास असावा लागतो आणि स्वयंघोषित हिंदू विचारवंत, हिंदू बुद्धिवंत यापासून अजूनही मागेच आहेत. ते एक विशिष्ट गोष्ट वारंवार फक्त सांगत राहतात, पण ज्या मुळावर घाव केला पाहिजे तिथपर्यंत ते पोहोचत नाहीत. एक विशिष्ट प्रकारचं एकारलेपण घेऊन ते वावरत असतात. लेखन, वाचन, संशोधन यातल्या सातत्यात हे सोकॉल्ड बुद्धिजीवी, विचारवंत, हिंदुत्ववादी काही प्रमाणात कमी पडतात आणि इथेच पुरोगाम्यांचं फावतं. महाराष्ट्रात तर ह्या पुरोगाम्यांचं एक स्वतःचं असं एक गारुडच आहे आणि त्यामुळे सगळे प्रभावितच झालेले आहेत.
यातूनच फातिमा शेख भिनवल्या गेल्या, आणल्या गेल्या. फातिमा शेख आणण्याचा उद्देश काय होता? उद्देश हाच होता की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा वारसा, वसा, यांचं कार्य महाराष्ट्रातल्या एकाही हिंदू स्त्रीने पुढे नेलं नाही, तर सामान्य अशा फातिमाने म्हणजे मुस्लिम महिलेने ते पुढे नेलं. हे बिंबवण्याचा, हे सांगण्याचा प्रयत्न म्हणजे फातिमा शेख हे पात्र आहे. आता या सगळ्या पुरोगाम्यांचे लाडके असणारे, पुरोगाम्यांचे श्रद्धास्थान असलेले, प्रेरणास्थान असलेल्या प्राध्यापक हरी नरक्यांनी फातिमा शेख नाकारली होती, पण पुरोगाम्यांना आपल्या सोयीचं जे काय असतं तेच स्वीकारायचं असतं. त्यामुळे हरी नरके आपले असूनही पुरोगाम्यांनी फातिमा शेख स्थापित करण्याकरता हरी नरक्यांच्या सल्ल्याकडे किंवा हरी नरक्यांच्या म्हणण्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं आणि सुमारे 20 वर्ष फातिमा शेख महाराष्ट्राच्या वैचारिक क्षेत्रात गोंधळ घालून गोंधळ घालत आहेत. मंडळी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जितका उदो उदो गवगवा आणि त्यांचं जितका आदर अभिवादन केलं जातं, किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक आता फातिमा शेख यांचं केलं पाहिजे, करावं अशा प्रकारचं वातावरण या सगळ्या हिंदू द्वेष्ट्या, हिंदू विरोधी टीमनी, चमूनी तयार केलेलं आहे. म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हणायचं, पण शाहू फुले आंबेडकर यांचे विचार सोयीनीच मांडायचे आणि ते कशाकरता मांडायचे तर केवळ आणि केवळ हिंदू द्वेषाकरता मांडायचे. पुरोगाम्यांचा वेग इतका आहे बनवेगिरीचा की काही दिवसानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना हेच पुरोगामी विसरून जातील, विसरायला लावतील आणि फक्त आणि फक्त फातिमा शेख यांचंच नाव ते चालवतील. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ म्हणून आज ज्या विद्यापीठाची ओळख आहे, काय सांगावं, भविष्यात त्या विद्यापीठाचं नाव फातिमा शेख पुणे विद्यापीठ करा याकरता हेच पुरोगामी मागणी करतील, आंदोलन करतील. पण कधी ना कधी ही बनवेगिरी उघडकीला येते. त्याप्रमाणे हा बनाव हा उघडकीला आलेला आहे. मुळात हा बनाव रचला का गेला तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य एक मुस्लिम स्त्री पुढे नेते हे बिंबवण्याचा प्रयत्न होता. पण हे पुरोगामी हे विसरतात की ह्या पुरोगाम्यांनी हमीद दलवाई यांना साथ दिलेली नाही. शहाबानो प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय नाकारून याच पुरोगाम्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे. शहाबानो या पीडित मुस्लिम महिलेला पोटगी द्यावी असा जो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला होता, तो निर्णय मतपेटी करता घाबरून राजीव गांधी, काँग्रेसचे पंतप्रधान, यांनी पाशवी बहुमताच्या आधारे संसदेत बदलला आणि शरियामध्ये हस्तक्षेप ढवळाढवळ करणार नाही असा थेट मुस्लिम समूहाला सांगून आपली स्वतःची मतपेटी सुरक्षित केली. या सगळ्या मंडळींना महिलांच्या आणि विशेषतः मुस्लिम महिलांच्या शिक्षणाची काळजी असती तर त्यांनी केव्हाच जे जे मुद्दे हमीद दलवाई यांनी उपस्थित केले होते, ट्रिपल तलाक सारखे किंवा आता ज्या समान नागरिक कायद्याची चर्चा होते किंवा हलालासारख्या ज्या प्रथा आहेत त्याविषयी काही आवाज उठवला असता. पण आपल्या सोयीचं तेवढंच करायचं हाच पुरोगामी कावा आहे. त्यातूनच फातिमा शेख हे पात्र आणलं गेलं, त्या फातिमा शेख पात्राला स्थापित केलं गेलं आणि त्या फातिमा शेख ह्या पात्राचं वैचारिक बौद्धिक समर्थन सुरू झालं. मग ग्रंथ, साहित्य, पुस्तकं, वृत्तपत्र यातून हे साहित्य पात्र पुढे नेलं. आवश्यक ते नेपथ्य तयार केलं गेलं. विद्यापीठ स्तरावर या पात्राच्या विषयी चर्चा केली गेली आणि जणू काही फातिमा शेख म्हणजे महाराष्ट्रातल्या महिलांकरता एक मोठी वाट दाखवणारा कोणीतरी विभूती आहे असं चित्र रंगवलं गेलं. हे करताना आपण काय करतो याचं भान पुरोगाम्यांना होतं, पण दुर्दैवाने अजूनही भेदरलेला, काहीसा बचावात्मक असलेला हिंदू मात्र ह्याकडे डोळसपणे बघू शकला नाही. मुळात आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, साधारणपणे 1960 नंतर साहित्य, कला, संस्कृती आणि वैचारिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र या विरोधात एक अजेंडा पद्धतशीरपणे राबवला गेला. या अजेंड्याला सर्व प्रकारच्या स्वीकृती मिळवून दिल्या. या अजेंड्याचा एक भाग असा होता की स्वातंत्र्यवीर सावरकर नाकारणं. या अजेंड्याचा एक भाग असा होता की पेशवे म्हणजे फक्त जात म्हणून बिंबवलं गेलं, पेशवे म्हणजे कर्तृत्व नाही अशा प्रकारची मांडणी केली गेली. आणि ह्यातूनच एक एक टप्पा टप्पा ओलांडत पुरोगामी डावे, न्यू लेफ्ट, वोक, लिबरल आपला अजेंडा सेट करत आहे. पण मंडळी, खोटं फार काही लपून राहत नाही. अर्थात असत्याचा वेग खूप असतो, सत्य संयमाने हळूहळू पुढे पाऊल एक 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 टाकत चालतं, पण सत्य अखेर विजयी होतं. अशा प्रकारे विजयी होणाऱ्या सत्याला मात्र अग्निपरीक्षा द्यावी लागते. हिंदू समाज ही अग्निपरीक्षा वारंवार आजही देते. फातिमा शेख प्रकरणाने परत एकदा हिंदू समाजाला सावध केलेलं आहे. आपले प्रश्न, आपले वैचारिक प्रश्न सोडवण्याकरता आउटसोर्स करून चालणार नाही. एकीकडे आपलं रोजचं जगणं आहे, घर आहे, कुटुंब आहे, नोकरी आहे, व्यवसाय आहे आणि दुसरीकडे अशा प्रकारचं एक वैचारिक जगत आहे. मंडळी, आक्रमणं कशी होतात? आक्रमणं रस्त्यावरनं होतात, थेट हल्ले होतात आणि दुसरी आक्रमणं ही वैचारिक पद्धतीची असतात, सुप्त असतात. जेव्हा उद्ध्वस्त होतो तेव्हा कळतं की आपल्यावर आक्रमण झालेलं आहे. त्यामुळे वारंवार हिंदूंचं मानसिक, बौद्धिक, वैचारिक खच्चीकरण करण्याचे डाव रचले जातात. अशाच प्रकारच्या डाव म्हणजे फातिमा शेख यांना उभं करणं होतं, ते हिंदूंच्या माथी मारणं होतं. दुर्दैवानी गेल्या काही वर्षात महाराष्ट्र अशा प्रकारच्या सगळ्या विषयांचा बळी ठरलेला आहे. जातीयवाद, दुही, फूट, भाषावाद अशा स्थिती महाराष्ट्राची झालेली आहे. ज्या महाराष्ट्राने एकेकाळी देशाचं नेतृत्व केलेलं आहे, सर्व स्तरात नेतृत्व केलेलं आहे, तो महाराष्ट्र स्वतःची मूळ वैचारिक ओळख हरवून बसलेला आहे आणि डाव्यांनी दिलेल्या ओळखीच्या आधारे महाराष्ट्र आपली वाटचाल करतोय. आणि हीच महाराष्ट्रापुढचं मोठं आव्हान आहे, हेच महाराष्ट्रापुढचं संकट आहे आणि म्हणून सजग राहावं लागेल. काळ निवडणुकीचा असो किंवा नसो, काळ रोज आणि सतत जागरूकतेला पर्याय नाही. कारण हिंदू विरोध करण्याकरता किंवा हिंदू द्वेषाकरता जे काम करतायत ते सतत 24 तास काम करत असतात, अतिशय चतुराईने काम करत असतात, स्मार्ट वर्किंग असं त्याचं वर्णन करावं लागेल. त्यामुळे ही बनवाबनवीची क्लासिक केस आपण लक्षात घेतली पाहिजे. ही एक केस स्टडी आहे की कशा प्रकारे आपला अजेंडा सर्वसामान्यांच्या माथी बिंबवला जातो आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले इतकंच फातिमा शेख यांचं महत्त्व कसं वाढवलं जातं. मंडळी, मुद्दा या वृत्तीकडे लक्ष वेधण्याचा आहे आणि ही वृत्ती आपल्याला पोखरून टाकणारी असते. पोखरून टाकणं कधी होतं? जेव्हा कोसळून पडतो तेव्हा आपण पोखरलं गेलोय हे लक्षात येतं. त्यामुळे मंडळी, महाराष्ट्र वाचवायचा असेल, महाराष्ट्राची साहित्य, संस्कृती, कला, शिक्षण, समाजशास्त्र हे जर वाचवायचं असेल तर आपल्याला जागरूक राहावं लागेल. आणि म्हणूनच फातिमा शेख प्रकरणातनं आपल्याला धडा घ्यायचा आहे. ज्यांना रोज आणि सतत देवदेश आणि धर्माच्या विरोधात काम करायचं आहे ते असे वेगवेगळे अजेंडे अतिशय आकर्षक पद्धतीने, प्रभावीपणे आणि अतिशय खुबीने अभ्यासाच्या, संशोधनाच्या कसोटीवर आपल्यासमोर आणणार आहे. ते जेव्हा आपल्या पुढे येतील त्यावेळी एकूण सिस्टीमच अशी केलेली असते की ते स्वीकारावं लागतं, पण ते स्वीकारताना हे चुकीचं आहे याची पक्की खूणगाठ बांधली पाहिजे आणि ते उद्ध्वस्तही कधीतरी करायचंय, याकरता आपल्याला शक्ती संचय करावा लागणार आहे. आणि तो शक्ती संचय बौद्धिक पातळीवर, वैचारिक पातळीवर करण्याशिवाय हिंदू समाजाला पर्याय नाही. आणि म्हणून महाकुंभ जो आता होणार आहे, मॅक कट्ट्यावर आपण महाकुंभविषयी बोलणार आहोत. महाकुंभ दिसताना काही दिवसांचा कार्यक्रम दिसत असला तरी ती हिंदूंची वैचारिक, बौद्धिक, सांस्कृतिक ओळख आहे. म्हणूनच महाकुंभावर टीका सुरू झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर फातिमा शेख प्रकरणाचं गांभीर्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज त्याची पोलखोल झालेली आहे. ज्यांनी ते पात्र आणलं ते प्राध्यापक मंडल त्यावेळी कडवे मोदी विरोधक म्हणजे हिंदू द्वेष्टे होते आणि ते असं म्हणतायत की मला आता उपरती झालेली आहे आणि मला असं कळलेलं आहे की मी चूक केलेली आहे. आता हे मंडल त्यावेळी असं का म्हणले आणि आता असं का म्हणतात, हा त्यांचा त्यावेळेचा डाव काय होता आणि आताची त्यांची खेळी काय आहे, हा स्वतंत्र मुद्दा आहे. पण अशा प्रकारची पात्र इतिहासात घुसडली गेलेली आहेत. दुर्दैवानी छत्रपती शिवाजी महाराज जे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते तेही कसे सेक्युलर होते अशी सांगण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. त्यांच्या सैन्यात असलेल्या मुस्लिम सैनिकांचं, मुस्लिम मावळ्यांच्या प्रमाणाची चर्चा आता व्हायला लागलेली आहे. त्यामुळे हा जो सगळा कावा आहे, हा जो काही वैचारिक डाव आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून एकीकडे फातिमा शेख यांना महाराष्ट्रात आणून त्यांना साहित्यात स्थापन करून सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं सहकारी म्हणून त्यांना आपल्यासमोर उभं करून हळूहळू त्याच्याच आधारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना ओव्हरटेक करण्याचा हा प्रयत्न होता. प्रयत्न फसलेला आहे, अपघात झालेला आहे, बनवाबनवी उघड झालेली आहे. म्हणूनच ह्या मुद्द्याकडे लक्ष वेधण्याकरता आज आवर्जून मॅक कट्ट्यावर या विषयाची चर्चा केलेली आहे. मॅक कट्ट्यावर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विषयांची चर्चा आपण नियमितपणे करणार आहोत. मॅक कट्ट्याचा उद्देशच तो आहे, बातमीच्या मागची बातमी आणि बिटवीन the lines आपल्या पुढे आणावं आणि आपण यथाशक्ती आपल्याला जेवढं काही ह्या देव, देश आणि धर्म या विषयात करता येईल त्याकरता पुढाकार घ्यावा. या म्हणूनच मंडळी, MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुर्तास आज इतकंच. धन्यवाद.